महाराष्ट्र शासनाने चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्ट त्यातील कलम एकोणतीस अ आणि तीनशे अठ्ठावीस अंतर्गत नवीन नियम हे जाहीर केलेले आहेत. या नियमाला महाराष्ट्र जमीन महसूल नियम दोन हजार पंचवीस असे म्हटले जाते. आता हा जो नियम बनवलेला आहे याचा उद्देश काय आहे, तर यामध्ये ज्या वर्ग दोनच्या जमिनी आहेत त्याचे रूपांतरण वर्ग एक मध्ये करण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे ती सुलभ करणे आहे. सोप्या पद्धतीने सांगायचं झालं म्हणजेच येथे ज्या काही शासनाच्या वर्ग दोनच्या जमिनी आहेत किंवा भाडेपट्ट्याने बहाल केलेल्या जमिनी आहेत त्या जमिनींचे मालकी हक्क हे वर्ग एक मध्ये रूपांतरण करणे. आता हे जे रूपांतरण करणार आहात ते कोणत्या जमिनींसाठी लागू आहे, तर यामध्ये यात कृषी असेल, निवासी असेल, वाणिज्यिक असेल किंवा औद्योगिक असेल यासारख्या प्रयोजनासाठी वापरल्या जाणाऱ्या जमिनींसाठी हे नियम लागू आहेत. मात्र सार्वजनिक प्राधिकरणांनी सार्वजनिक प्रयोजनासाठी ज्या जमिनी धारण केलेल्या आहेत त्यांना हे नियम लागू होत नाहीत.